हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी आज रक्षाबंधन जवळ आलेली आहे, तर मी खोबऱ्याची बर्फी कशी बनवली तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, माझ्याकडे हे एक नारळ होतं, म्हणजे माझ्याकडे दोन होते नारळ, पण ते एक थोडं खवूट निघालेलं होतं, म्हणून त्यामुळे मग मी एकच नारळ हे पूर्ण सिलून घेतलेलं आहे, त्याच्या मागचे जी बाजू आहे ती. आणि आता याचे काप करून मी यांना मिक्सरमध्ये सर्व बारीक करून घेणार आहे.
आता मी सर्व खोबऱ्याचे काप करून घेतले आहे आणि आपण जर खोबऱ्याचे असे बारीक काप करून घेतले ना तर मिक्सरमध्ये छान असे हे बारीक होतात. आणि आपण जर खोबऱ्याची साल काढून घेतली तर हे आपली जी खोबऱ्याची बर्फी असते ती खूप अशी पांढरं शुभ्र होते. आणि तुम्ही येथे बघू शकता की एक
मोठी वाटी मी हे खोबरा खीस घेतलेला आहे आणि एक लहान वाटी मी साखर घेतलेली आहे. आणि हे ताटामध्ये मी आता तूप टाकून घेणार आहे थोडंसं आणि त्याला पूर्ण सर्व बाजूला असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जी बर्फी होईल खोबऱ्याची ती हिच्यामध्ये टाकल्यावर ती एकदम छान अशी निघून जाते. त्यासाठी आधी ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये आपल्याला थोडंसं 2 चमचे असं तूप टाकून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपण जे खीस केलेला आहे खोबरा खीस तो त्यामध्ये परतवायचा आहे आणि मंद आचेवरच याला परतवत राहायचं आहे. एकसारखं त्याला परतवत राहिल्याने तो खाली लागत नाही, त्यामुळे त्याला असं मंद आचेवर परतवत राहायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायची आहे दुधावरची साय एक लहान वाटी. दुधावरची साय नसली तर आपण 1 कप दूध पण यामध्ये टाकू शकतो. दुधावरची साय ह्या खोबरा किसमध्ये टाकल्याने आपली जे खोबऱ्याची बर्फी होते ती खूप छान अशी क्रीमी टेस्ट तिला येते. आणि त्यानंतर मी टाकलेला आहे अर्धी वाटी अशी साखर. 1 वाटी आपण खोबरा खीस घेतला होता, त्यामुळे आपण आता एक अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि ती पण ह्या मंद आचेवर अशी परतवत राहायची आहे, म्हणजे ती खाली लागत नाही. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे पूर्ण. आता आपल्या खोबऱ्याच्या बर्फीचं बॅटर तयार झालेलं आहे आणि आता मी हे जे ताटाला तूप लावलेलं होतं त्यामध्येच हे सर्व बॅटर मी आता टाकून पसरवून घेणार आहे व्यवस्थित. आता मी याला थोडासा थंड पाण्याचा हात लावून पूर्ण असं प्लेन करून घेणार आहे आणि त्यानंतर थोडं 15-20 मिनटं याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग याच्या सुरीने आपल्याला जसे पाहिजे तसे काप करायचे आहे बर्फीचे.
तर तुम्ही येथे बघू शकता किती छान असे हे खोबऱ्याच्या बर्फीचे हे काप झालेले आहे आणि त्यावरती मी लावलेले आहे हे गुलाबाची पाकळी. तर तुम्ही येथे ड्रायफ्रूट्स पण लावू शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.